राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. चौदा वर्षापासून भुकेलेले सत्तेत आले, राज ठाकरेंची भाजपवर घणाघाती टीका. शिवसेना भाजपमध्ये अविश्वास वाढीला लागला. आता ग्राहकांना मिळणार डाक विभागाच्या एटीएमचा फायदा. नांदेड महानगरपालिकेतील अठ्ठावन्न कर्मचाऱ्यांना नोटिसा. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्तीसाठी काँग्रेसच्या राज्यव्यापी आंदोलनाचा आज प्रारंभ. आता बातमीपत्र विस्ताराने. कोकण दौऱ्यावर असलेले मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. गेल्या चौदा वर्षापासून सत्तेपासून दूर असलेले भुकेलेले आता सत्तेवर आले आहेत. हे हातपाय मारणारच, इतक्या कमी वेळेत अधिक भ्रष्टाचार केला असं म्हणत राज ठाकरेंनी भाजप सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडलं आहे. तसेच या सरकारचा कुणावरही धाकच राहिलेला नसून प्रत्येकजण आपल्या मर्जीप्रमाणे वागते. तसेच या सरकारचा कुणावरही धाकच राहिलेला नसून प्रत्येकजण आपल्या मर्जीप्रमाणे वागतो. अधिकारी, मंत्री, सरकारी हॉस्पिटल कोणालाही भीती उरलेली नाही असं राज ठाकरे म्हटले आहेत. राज ठाकरे यांनी भाजपवर थेट भ्रष्टाचाराचे आरोप केल्यामुळे आता या टीकेला भाजप आता काय उत्तर देत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्तेत सोबत असतानाही सावत्र भावाची वागणूक मिळत असल्याने हैराण शिवसेना विधिमंडळाच्या आगामी पावसाळी अधिवेशनात आक्रमक होण्याच्या तयारीत आहे. तर भाजपनेही मुंबई महापालिकेतल्या कारभारावर सत्तेचा आसूड उगारण्याची तयारी केल्याचे संकेत दिले आहेत. पावसाळ्यात तुंबणाऱ्या मुंबईच्या प्रश्नाला राष्ट्रीय स्वरूप देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे आणि पावसाच्या प्रत्येक दिवसाच्या आकडेवारीसह कायम कोलमडून पडणाऱ्या लोकल सेवेवरून शिवसेना भाजपची कोंडी करण्याचा प्रयत्नात आहे. यासोबतच शेतकऱ्यांच्या प्रश्नावरूनही शिवसेना आक्रमक पवित्रा घेण्याच्या तयारीत आहे. यामुळे आगामी पावसाळी अधिवेशनात युतीमधील दरी अधिकच वाढून टोकाचे राजकारण मतभेद निर्माण होण्याचे चिन्हे आहेत. मुंबईसह ठाणे, कल्याण, भिवंडी महापालिकांवर झेंडा फडकवण्यासाठी जोरदार स्पर्धा युतीत सुरू आहे. राजधानी मुंबईत शिवसेनेचा वचपा काढण्याची एकही संधी भाजप सोडत नाही. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रत्येक टीकेला मुंबई अध्यक्ष आशिष शेलार तडकाफडकी उत्तर देत आहेत. त्यातच नालेसफाईच्या विषयामुळे दोन्ही पक्षातील वादामध्ये भर पडली आहे.
औरंगाबाद डाक विभागाअंतर्गत नांदेड येथे दुसऱ्या एटीएमचा फायदा आता ग्राहकांना होणार असून आणखी काही एटीएम इतर जिल्ह्यात कार्यान्वित होणार असल्याची माहिती औरंगाबाद क्षेत्राचे संचालक प्रणव कुमार यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली. औरंगाबाद विभागानंतर डाक विभागाच्या दुसऱ्या एटीएममध्ये नांदेडमध्ये सव्वीस जून रोजी औरंगाबाद केंद्राचे संचालक प्रणव कुमार यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश, दिल्ली येथे सुद्धा डाक विभागाच्या एटीएमची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आता औरंगाबाद नंतर नांदेडमध्येही एटीएमचा फायदा ग्राहकांना होणार आहे. यासाठी ग्राहकांना डाक विभागात खाते उघडावे लागणार असून डाक विभागातून रक्कम काढण्यासाठी लागणारा विलंब या एटीएममुळे होणार नसल्याचे त्यांनी सांगितले. सद्यस्थितीत नांदेड डाक कार्यालयात सुकन्या योजनेत पंचावन्न कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात आली असून दहा हजारांवर खाते उघडण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे पंतप्रधान योजनेतून सुरू करण्यात आलेली सुकन्या योजना ही नांदेड विभागात प्र-, प्रथम क्रमांकावर आहे. दरम्यान शुक्रवारी उद्घाटन झालेल्या एटीएमचा ग्राहकांना चांगलाच फायदा होणार आहे. या उद्घाटन प्रसंगी सहाय्यक निदेशक अनंत रसाळ, अधीक्षक एच आर मांडवे, सहाय्यक अधीक्षक राजू कहाळेकर, सहाय्यक पोस्ट मास्टर आत्माराम वगावाड, सहाय्यक डाक अधीक्षक मोहम्मद कदीर, सहाय्यक डाक अधीक्षक संजय आंबेकर आदींची यावेळी उपस्थिती होती. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. महापालिकेतील अग्निशमन व आपत्ती व्यवस्थापन विभागातील साहित्य कमी असल्यामुळे प्रशासनाच्या वतीने अठ्ठावन्न कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. याबाबत प्रशासन विभागाचे प्रभारी उपायुक्त प्रकाश येवले यांनी माहिती दिली आहे. अग्निशमन अधिकारी व्ही व्ही जोगदंड हे तीस एप्रिल दोन हजार तेरा रोजी सेवानिवृत्त झाले. त्यानंतर त्यांचा पदभार शेख रईस पाशा यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आला. सदरील पदभार हस्तांतरणामध्ये अग्निशमन व आपत्ती व्यवस्थापन विभागातील साहित्य कमी असल्याचे लक्षात आले आहे. या प्रकरणी यांत्रिकी विभागाचे प्रभारी उपअभियंता राजकुमार वानखेडे आणि आपत्ती व्यवस्थापन अधिकारी मिर्झा फरहतउल्ला बेग यांनी तपासणी करून अहवाल सादर केला आहे. त्यानुसार दोन लाख पंच्याहत्तर हजार सातशे एकोणतीस रुपयाचे साहित्य कमी असल्याचे आढळून आले. त्यानुसार याबाबत कारणे दाखवा नोटीस देऊन त्या विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची सुनावणी घेण्यात आली. श्री जोगदंड यांनी दोन हजार सात मध्ये अग्निशमन अधिकारी या पदाचा पदभार घेतला व ते एप्रिल दोन हजार तेरा मध्ये सेवानिवृत्त झाले.
या कालावधीत या विभागात एकूण पंच्याहत्तर कर्मचाऱ्यांनी सेवा बजावली आहे. त्यापैकी काही सेवानिवृत्त झाले असून आता उर्वरित अठ्ठावन्न जणांना नोटिसा बजावण्यात आल्याची माहिती श्री येवले यांनी दिली. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याच्या मागणीसाठी राज्य सरकारवर दबाव निर्माण करण्यासाठी काँग्रेस पक्ष आज यवतमाळ जिल्ह्यातून आंदोलनाला प्रारंभ करणार आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण, विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, माजी प्रदेशाध्यक्ष आमदार माणिकराव ठाकरे, युवक काँग्रेसचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष खासदार राजीव सातव, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सकाळी अकरा वाजता यवतमाळ तालुक्यातील अकोला बाजार येथे एका जाहीर सभेच्या माध्यमातून या आंदोलनाची सुरुवात होईल. या जाहीर सभेला माजी मंत्री शिवाजीराव मोघे, प्राध्यापक वसंत पुरके, यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष वामनराव कासारकर यांच्यासह इतरही अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. या सभेतून काँग्रेसच्या वतीने शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीसाठी रणशिंगे फुंकले जाईल. त्यानंतर हे आंदोलन संपूर्ण राज्यात केले जाणार असून विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातही सरकारला घेरण्याचा निर्णय काँग्रेस पक्षाने घेतला आहे. तत्पूर्वी सकाळी दहा वाजता काँग्रेसचे प्रमुख नेते पिंपरी बुट्टी या खेड्याला भेट देणार आहेत. या खेड्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट दिली होती व शेतकऱ्यांना ठोस मदतीचे आश्वासन दिले होते, परंतु त्या पश्चातही मदत न मिळाल्याने येथील एका शेतकरी विधवेने आत्महत्या केली असून शेतकऱ्यापाठोपाठ त्यांच्या पत्नीवरही आत्महत्या करण्याची वेळ केवळ भाजप सरकारच्या नाकर्तेपणामुळे आल्याचा आरोप काँग्रेस पक्षाने केला आहे. कर्जमाफी, भरीव आर्थिक मदत आणि पुढील हंगामासाठी मोफत बी बियाणे आदी मागण्या काँग्रेसने सातत्याने मांडल्या, परंतु फडणवीस सरकारने त्यास प्रतिसाद न दिल्यामुळे शेतकरी आत्महत्या नियंत्रणाबाहेर गेल्याचेही काँग्रेस पक्षाने म्हटले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. जुन्या नांदेडात गुरुवारी मध्यरात्री गोळीबार. स्मृती इराणी यांच्या राजीनाम्याची मागणी करत आंदोलन करणाऱ्या आम आदमी पक्षाच्या सदुसष्ट जणांना अटक. चिक्की घोटाळ्यात मुख्यमंत्र्यांनाही वाटा मिळाला का? काँग्रेस मुंबई अध्यक्ष संजय निरुपम. वसुंधरा राजेंच्या राजीनाम्याची मागणी भाजपने फेटाळली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सोमवारी न्यूयॉर्कमध्ये. आजचे वाढदिवस: गणेश माडेवार, सूरज भोरे, प्रवीण कदम, शुभम, प्रशांत मिश्रा, विराट देशमुख, गगन श्रीवास्तव, राहुल दयाल, जितेंद्र सिंग पहाडिया, बंडू पावडे, अजिंक्य वाघमारे, आलोक सोळंके, पी टी उषा, नितीन मुकेश, राम प्रधान या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: विलास कदम, कोमनाबाई राठोड, मीराबाई भारतीया, रामचंद्र धोती, गयाबाई मुगटकर, सुभाष मालेगावकर. आजचे सुविचार: जे आजवर तुमच्याकडे कधी नव्हतं असं काही तुम्हाला हवं आहे का? मग आजवर जे कधीच केलं नाही असं काहीतरी करण्याची तयारी ठेवा. रुपेश तरक, नमस्कार लाईव्ह.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. चौदा वर्षापासून भुकेलेले सत्तेत आले, राज ठाकरेंची भाजपवर घणाघाती टीका. शिवसेना भाजपमध्ये अविश्वास वाढीला लागला. आता ग्राहकांना मिळणार डाक विभागाच्या एटीएमचा फायदा. नांदेड महानगरपालिकेतील अठ्ठावन्न कर्मचाऱ्यांना नोटिसा. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्तीसाठी काँग्रेसच्या राज्यव्यापी आंदोलनाचा आज प्रारंभ. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.